नमो बुद्धाय. सर्व विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक संबुद्ध भगवान बुद्ध, जनतेच्या मनावर राज्य करणारे, स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शाहू महाराज, लोकांच्या हिताचं रक्षण करणारे, लोकांचा उद्धार करणारे छत्रपती शाहू महाराज, महिलांचे उद्धार करते महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, वीर माता जिजाऊ, माता रमाई आणि बोधिसत्व विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्वात आधी मी या सर्व थोर विभूतींना नमन करते. तसेच इंद्रलोक बौद्धजन सेवा संघच्या वतीने आपण आज बाबासाहेबांची ही जी 134वी जयंती साजरी करत आहात, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे फार फार अभिनंदन करते. या इंद्रलोक बौद्धजन सेवा संघाचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सुरेशजी पवार साहेब, आपल्या या सेवा संघाचे सरचिटणीस आयुष्यमान सुनीलजी गवरे, खजिनदार आयुष्यमान राकेशजी पवार, आयुष्यमान खैरे साहेब आणि आपल्या सेवा संघाचे सर्वच कार्यकर्ता मंडळ, येथे उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिका, बंधू आणि भगिनींनो, आज बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आपण साजरी करत आहोत. आणि या जयंतीच्या निमित्ताने मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की बाबासाहेबांचा जन्म 1891ला झाला, त्यांचं परिनिर्वाण 1956ला झालं. म्हणजे किती वर्षाचं आयुष्य जगले बाबासाहेब? अवघ्या 65 वर्षाचं. पण या 65 वर्षात बाबासाहेबांनी युगप्रवर्तन घडवले. वर्षानुवर्ष, शतकानुशतक जी भोळी भाबडी जनता, जी निरागस जनता गुलामगिरीच्या जोखडात अडकलेली होती, त्यांना जोखडातून मुक्त करण्याचे काम या महामानवाने केले. आपल्याला सर्वांना प्रकाश मिळावा म्हणून हे महामानव दिव्यासारखे रात्रंदिवस जळले.
असे हे उच्च विद्याविभूषित तल्लख स्मरणशक्ती असणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः भरपूर शिकले. किती शिकले? तब्बल 32 डिग्र्या होत्या साहेब बाबासाहेबांकडे आणि 64 वेगवेगळ्या विषयांवर त्यांचं प्रभुत्व होतं. ते स्वतः तर शिकलेच, पण त्यांची तळमळ काय होती? माझा समाज शिकावा आणि समाज शिकावा म्हणून त्यांनी प्रचंड चळवळ केली. मला त्यांचं या शैक्षणिक क्षेत्रातलं थोडंसं योगदान तुमच्यासोबत तुम्हाला सांगावंसं वाटतंय. जेव्हा 1928ला बहिष्कृत हितकारणी सभा बाबासाहेबांनी स्थापन केलेली होती आणि 1928ला त्या सभेचं एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये त्यांनी एक ठराव पास केला. ठराव असा होता की ही बहिष्कृत हितकारणी सभा विसर्जित करायची आणि बहिष्कृत समाज शैक्षणिक संस्था किंवा बहिष्कृत समाज शैक्षणिक मंडळ सुरू करायचं. कशासाठी? तर दीन दलित दुबळ्या वर्गातली जी मुलं आहे यांना पुढील शिक्षण घेणं फार कठीण झालेलं होतं. हालाकीची परिस्थिती असायची आईवडिलांची. आईवडिलांकडे इतका पैसा नसायचा की ते मुलांना शिकवू शकतील. तर बाबासाहेबांची अशी तळमळ होती की असं एक मंडळ स्थापन करावं की त्यामुळे या मुलांना मदत होईल, ही मुलं शिकू शकतील. तर त्यानुसार भारतीय बहिष्कृत समाज शिक्षण प्रसारक मंडळ याची स्थापना झाली आणि पुढे असं ठरलं की छात्रालय उघडायची. आपल्या गरीब विद्यार्थ्यांना शिकता यावं, त्यांना राहता यावं, खाण्यापिण्याची सोय व्हावी यासाठी एक काही छात्रालय उघडायची आणि तशी कळकळीची विनंती बाबासाहेबांनी सरकारकडे केली. पुढे 1928च्या ऑक्टोबर महिन्यात सरकारने ती विनंती मान्य केली आणि 5 छात्रालय उघडण्याची अनुमती दिली. आता हे एक चॅरिटेबल सोसायटी फॉर्म झाली. त्यावेळच्या चॅरिटेबल सोसायटी ॲक्ट 1861च्या अंतर्गत एक चॅरिटेबल सोसायटी फॉर्म होऊन 5 छात्रालय उघडण्यात आली होती. त्याच्यात या गरीब मुलांना राहण्या खाण्याची सोय, त्यांना इतरही त्यांच्या गरजा पुरवल्या जायच्या, अशा पद्धतीने चळवळ चालू होती. आणि एक विश्वस्त मंडळ स्थापन झालं होतं. 19 जणांचं सल्लागार मंडळ होतं.
या मंडळाचे कार्यकारी जे कामकाज बघत होते ते स्वतः बाबासाहेब बघत होते, जातीने बघत होते. या मंडळात एक शिवतरकर सर पण होते, जे अतिशय प्रख्यात आहेत. तर हे मंडळ इतकं प्रभावी होतं, बाबासाहेबांच्या उत्साहामुळे अतिशय कर्तव्य तत्परतेने ते काम करत होते. सरकारने हे पाहिलं आणि सरकारला विश्वास बसला की ही लोक अतिशय चांगलं काम करत आहेत. त्यामुळे सरकारने त्या काळात त्यांना वार्षिक 9,000 रुपये अनुदान सुरू केलं. आता 9,000 रुपये तसं बघायला गेलं तर तुटपुंजे आहे. या छात्रांच्या ज्या आर्थिक गरजा होत्या ते भागवता भागवता त्यांना नाकीनऊ येत असत, तेवढा पैसा पुरत नसे. त्यामुळे बाबासाहेबांना स्वतः वेगवेगळ्या देणगीदारांकडे जावं लागायचं साहेब. त्यांना स्वतःला सांगावं लागायचं की मला या छात्रांसाठी, या विद्यार्थ्यांसाठी पैसा हवा आहे, तुम्ही कृपया देणगी द्या. इतकी त्यांची तळमळ होती बघा, एवढ्या तळमळीने ते काम करत होते. बरं, एकीकडे ते या विद्यार्थ्यांसाठी काम करत होते तर दुसरीकडे ते प्राध्यापक म्हणून नोकरीही करत होते. आणि प्राध्यापक म्हणून नोकरी करताना त्यांचं जे उच्च कोटीचं ज्ञान होतं, त्यांची जी प्रगल्भता होती, त्यामुळे विद्यार्थी इतके भारावून जात, इतके मंत्रमुग्ध होऊन जात की विद्येचा सागरच त्यांना या प्राध्यापकाच्या रूपाने मिळत असे. पुढे बाबासाहेबांचं हे प्राध्यापकाचं जी नोकरी होती त्याची मुदत संपली आणि ते राजकारणात गेले. पुढे 4 वर्ष ते राजकारणात राहिले. बरं, बाबासाहेबांना शिक्षणाची ही जी तळमळ होती याच्या मागेही काही कारण आहे. त्यांचे वडील सुभेदार रामजी सकपाळ, त्यांनी बाबासाहेबांना प्रेरणा दिली शिक्षणासाठी. आज इथे जमलेले माझे बंधू भगिनी, मी आता एक रामजी बाबा म्हणजे सुभेदार रामजी सपकाळ यांची कथा तुम्हाला सांगणार आहे, ज्यातून तुम्ही एक बोध घेऊ शकता. माझ्या वाचनात आलं होतं की असं झालं होतं की बाबासाहेबांची 10वीची परीक्षा होती आणि त्यांना तालुक्याच्या गावी जावं लागणार होतं. बरं, सुभेदार रामजी सकपाळ यांच्याकडे एवढा पैसा नव्हता की ते सर्व कुटुंबाला घेऊन जाऊ शकत होते. त्यामुळे त्यांनी ठरवलं की भाड्याची खोली घ्यायची, बाबासाहेबांना घेऊन जायचे, तिथे राहायचे आणि बाबासाहेब तिथून आपले पेपर देतील. तर व्हायचं असं, बाबासाहेब सकाळी पेपरला जायचे, दुपारी 3 वाजता घरी यायचे पेपर देऊन. तोवर त्यांचे वडील त्यांच्यासाठी स्वयंपाक करून ठेवायचे. बाबासाहेब घरी आले की वडील त्यांना जेवण वाढून देत.
आणि जेव्हा बाबासाहेब त्यांना विचारायचे, बाबा तुम्ही जेवत नाहीत का? तर वडिलांचं उत्तर असायचं, नाही मी नंतर जेवतो. असं बरेच दिवस चाललं. एक दिवस बाबासाहेबांच्याच लक्षात आलं की अरे मी जेवतोय आणि माझ्या जेवणानंतर टोपलीत भाकरीच राहत नाही, माझे वडील जेवतात काय? हे जेवत नाही याचा अर्थ की उपाशीच राहतात. मग बाबासाहेबांनी त्यांच्या वडिलांना विचारलं, बाबा तुम्ही मला रोज म्हणता मी नंतर जेवतो, पण तुम्ही जेवतात काय? तुम्हाला भूक नाही का लागत? टोपलीत तर भाकरीच नसते, तुम्ही उपाशीच राहता. तर बघा बाबांनी उत्तर काय दिलं. बाबा म्हणाले, भीमराव माझी भूक या भाकरीने भागणार नाही. माझी भूक केव्हा भागेल? ज्यावेळी तुम्ही खूप मोठे व्हाल. तुम्ही इतके मोठे व्हाल की तुमच्याकडे बघताना मला मान उंच करावी लागेल. सर्व लोक तुमचा सत्कार करतील आणि ते मी माझ्या डोळ्यांनी बघेल, तेव्हा माझी भूक भागेल. बघा किती उदात्त विचार. पालकांनी असं असावं, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी ही तळमळ असावी. म्हणून तर बाबासाहेब शिकले आणि नुसते शिकले नाही तर विश्वविख्यात झाले. पित्याचे स्वप्न त्यांनी पूर्ण केले. पुढे तर भारताची घटनाच लिहून काढली. आता भारताची घटना लिहिण्यामागेही बाबासाहेबांचं कसं योगदान आहे हे मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय. मसुदा समितीचे अध्यक्ष बाबासाहेब होते आणि बाबासाहेबांचे सहकारी होते श्री टी. टी. कृष्णम्माचारी, जे मसुदा समितीतच होते. तर श्री टी. टी. कृष्णम्माचारी बाबासाहेबांबद्दल बोलताना काय म्हणतात बघा. ते म्हणतात की या मसुदा समितीत एकूण 7 सदस्य होते आणि 7 सदस्यांपैकी एकाचा मृत्यू झाला, त्याच्या जागी दुसरा एक सदस्य भरला गेला. बरं का साहेब, 7 सदस्य होते, त्याच्यापैकी दुसऱ्या एका सदस्याने राजीनामा दिला, तिसरे एक सदस्य राजकारणात अडकून पडले, त्याच्यामुळे पोकळी निर्माण झाली, ती जागा भरली गेली नाही. एक सदस्य अमेरिकेला निघून गेले आणि उरलेले जे 2 सदस्य होते ते दिल्लीपासून फार दूर राहायचे आणि त्यांची प्रकृती ठीक नसायची, त्यामुळे ते उपस्थित राहू शकत नव्हते. म्हणजे उरलं कोण? सरते शेवटी सर्व जबाबदारी बाबासाहेबांकडे आली, सगळं उत्तरदायित्व बाबासाहेबांकडे आलं आणि ते त्यांनी अतिशय योग्यरित्या पार पाडलं. आणि श्री टी. टी. कृष्णम्माचारी म्हणतात की म्हणून आम्ही त्यांचे ऋणी आहोत.
घटनेचा मसुदा अशा पद्धतीने बाबासाहेबांनी सदनात सादर केला. पण एकीकडे घटनेचे निर्माणाचे काम सुरू होते, तर दुसरीकडे हेच बाबासाहेब हिंदू कोड बिलावर काम करत होते. काय होतं हिंदू कोड बिल? सर्व जाती धर्मातील महिलांच्या उद्धारासाठी, त्यांच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी हिंदू कोड बिल बनवण्यात आलं होतं. बाबासाहेबांनी अथक 4 वर्ष 1 महिना 26 दिवस परिश्रम केले आणि हिंदू कोड बिलाचा मसुदा बनवला. काय होते याच्या तरतुदी? त्यावेळी स्त्रियांवर अतिशय जाचक रूढी परंपरांच्या, जाचक पद्धतींचे वेगवेगळे असे प्रथा होत्या. जसं की बहुपत्नीत्व होतं, ते रद्द करण्यात आलं, एक पत्नीत्वाचा कायदा आणण्यात आला. स्त्रियांना संपत्तीत अधिकार तो देण्यात आला, दत्तक घेण्याचा अधिकार देण्यात आला, पोटगी मिळण्याचा अधिकार देण्यात आला, घटस्फोटाचा अधिकार देण्यात आला. असे निरनिराळे अधिकार सर्व जाती धर्मातील स्त्रियांसाठी देण्यात आले, केवळ एका विशेष समुदायासाठी नाही. हेच अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी ते इतक्या तळमळीने झटत होते की तुम्हाला सांगते साहेब, हिंदू कोड बिलाला प्रखर विरोध होता. त्या काळातल्या काही महिला, सवर्ण महिला सुद्धा हिंदू कोड बिलाच्या विरोधात होत्या. पुढे बाबासाहेबांनी 1949ला या बिलाचा मसुदा संसदेत मांडला, पण विरोध इतका होता की शेवटी कायदा मंत्री होते त्यावेळेला बाबासाहेब, त्यांना राजीनामा द्यावा लागला. बघा किती दुर्मिळ उदाहरण आहे. स्त्रियांच्या हक्कांसाठी पदाचा त्याग केला. पुढे परिणाम असा झाला की बाबासाहेबांनी राजीनामा दिल्यानंतर पहिल्या अधिवेशनात हे बिल मंजूर झालं, म्हणजे महिलांना हक्क मिळवून दिले. बाबासाहेबांचं इतकं योगदान आहे ना या समाजासाठी, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, महिलांच्या हक्कासाठी. याही व्यतिरिक्त इंग्रज सरकारच्या काळात 1942 ते 46च्या काळात बाबासाहेबांकडे केंद्रीय श्रम, रोजगार आणि ऊर्जा मंत्रीपद होतं. तर ज्यावेळेला ते श्रम मंत्री होते त्यांनी खाण कामगारांची अवस्था बघितली. त्या खाणीत काम करणाऱ्या महिलांसाठी त्यांनी त्यांचे हक्क प्रदान केले. त्या महिलांना पुरुषांच्या बरोबरीने वेतन मिळत नव्हतं. त्यांनी कायद्यात दुरुस्ती केली आणि त्या महिलांना पुरुषांच्या बरोबरीने वेतन मिळवून दिलं, प्रसूती भत्ता मिळवून दिला. काही दुखापत झाली तर त्यांना नुकसान भरपाई मिळावी याची तरतूद करून दिली.
त्यांना हक्काची रजा मिळवून दिली. 21 दिवसाची किरकोळ रजा आणि 1 महिन्याची हक्काची रजा. खाण कामगारांची 20 वर्षाची सेवा झाली की त्यांना निवृत्ती वेतनाची सोय करून दिली. एवढ्या सगळ्या तरतुदी त्यांनी या कामगारांसाठी करून दिल्या. त्या व्यतिरिक्त त्यावेळेला जो फॅक्टरी ॲक्ट होता 1934, फॅक्टरी ॲक्ट 1934, त्यातही महत्त्वाचे बदल बाबासाहेबांनी केले. असं होतं की जो कारखान्याचा मालक असायचा त्याला फॅक्टरी इन्स्पेक्टरला सगळ्या माहिती देणं बंधनकारक नव्हतं. बाबासाहेबांनी ते बंधनकारक केलं. कामाचे तास हे डिफाईन नव्हते, ते डिफाईन केले. ओव्हर टाईमचं पेमेंट किती दिलं जाईल ते डिफाईन केलं. लेबर मिनिस्टर असताना त्यांनी ही सर्व कामे केली. त्या व्यतिरिक्त कॉन्फ्लिक्ट व्हायचे नेहमी, म्हणजे कामगार आणि कारखान्याचे मालक यांच्यात भांडण होत होते, आजही होतात, वेगवेगळ्या मागण्या असतात कामगारांच्या. तर बाबासाहेबांनी त्या वेळेला त्या काळात लेबर ऑफिसर्सची नेमणूक केली. म्हणून म्हणजे कामगारांचे आणि मालकाचे संबंध व्यवस्थित प्रस्थापित व्हावे, त्यांचे प्रश्न व्यवस्थित सुटावेत यासाठी लेबर ऑफिसर्सची नेमणूक त्या काळात. म्हणजे बघा किती दूरदृष्टी आहे. आता बाबासाहेब फक्त कामगार, स्त्रिया, शैक्षणिक, सामाजिक एवढंच नाही तर शेतकऱ्यांसाठी सुद्धा लढले. 1928 पासूनच त्यांनी शेतकऱ्यांची चळवळ हाती घेतली होती. त्यावेळेला कोकणात खोत पद्धत होती. इथे बरेचसे कोकणातले मंडळी आहेत, आपणाला कदाचित कल्पना असेल की खोत पद्धत होती बाबासाहेबांच्या काळात. ती पद्धत अतिशय जाचक होती. खोत काय असायची? खोत असायचा हा ब्रिटिश अधिकारी, म्हणजे ब्रिटिशांसाठी काम करणारा सरकारी अधिकारी. तो शेतसारा वसूल करायचा, गरीब शेतकऱ्यांकडून शेतसारा वसूल करायचा आणि इंग्रज गव्हर्नमेंटला देत होता. तर ही पद्धत लोकांसाठी अतिशय जाचक होती, शेतकऱ्यांसाठी अतिशय जाचक होती. या पद्धती बंद व्हावी म्हणून बाबासाहेबांनी चळवळ उभारली. त्यांनी रत्नागिरीला एक मोठी परिषद घडवली, शेतकऱ्यांची परिषद, आणि त्या परिषदेचे ते अध्यक्ष होते. पुढे 1937ला त्यांनी विधिमंडळात एक बिल मांडलं खोती पद्धती नष्ट करण्यासाठी, आणि 1938ला 25,000 शेतकऱ्यांचा विराट मोर्चा विधिमंडळावर नेला. त्याचं नेतृत्व बाबासाहेब करत होते.
अशा पद्धतीने बाबासाहेबांनी शेतकऱ्यांचीही चळवळ हाती घेतली होती. म्हणजे बघा किती निरनिराळं योगदान बाबासाहेबांचं आहे, केवळ एका व्यक्तिविशेषसाठी नाही. बरं, या खोतांमध्ये कुठल्या समाजाचे शेतकरी होते? प्रामुख्याने कुणबी, मराठा, मुस्लिम या समाजाचे शेतकरी होते. या खोतीमुळे जे त्रस्त होते असे शेतकरी बाबासाहेब त्यांच्यासाठी लढले. ते सर्व प्रकारच्या समाजातल्या स्त्रियांसाठी लढले, सर्व प्रकारच्या समाजातल्या शेतकऱ्यांसाठी लढले, कामगारांसाठी लढले. त्यांचं समाजातलं जे योगदान आहे ते अत्यंत व्यापक आहे, बहुआयामी आहे. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, राजकीय, कायदेपंडित होते ते. ते उत्तम संसदपटू होते, उत्तम आमदार होते, उत्तम खासदार होते, उत्तम मंत्री होते. एवढंच नाही तर भाक्रा नांगल धरणाबद्दल आपणास कदाचित ठाऊक असेल, या धरणाची संकल्पना सुद्धा बाबासाहेबांनी मांडली होती ज्यावेळेला ते ऊर्जा मंत्री होते. जलसिंचन म्हणजे ऊर्जेची अधिकाधिक निर्मिती व्हावी हा त्यावेळेला त्यांची दूरदृष्टी होती आणि म्हणून भाक्रा नांगल धरणाची संकल्पना त्यांनी मांडली. तर अशा विविध क्षेत्रातील योगदान देणारे हे अत्यंत विद्वान थोर व्यक्तिमत्व, त्यांच्याबद्दल सांगण्यासारखं भरपूर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा नेता आणखीन थोर कशामुळे झाला तर त्याच्या उत्तम चारित्र्यामुळे. बाबासाहेब नैतिकतेला अतिशय महत्त्व देत होते. तुम्ही जर का महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेला बाबासाहेबांची लेखन आणि भाषणे हा खंड वाचला, त्याचा खंड 18 भाग 2, यामध्ये बाबासाहेबांचा एक विचार दिलेला आहे की माणसाच्या अंगी जर का नैतिकतेचं बळ असेल तर त्याचा स्वाभिमान वाढत जातो आणि पराजयातूनही त्याला यश प्राप्त होतं. बघा बाबासाहेबांचं आयुष्य बघा, त्यांनी किती संघर्ष केला. त्यांच्या या संघर्षातून ते खचले का नाही? त्यांची नैतिकता, नीतिमत्तेचं बळ. बाबासाहेब शीलाला इतकं महत्त्व द्यायचे की त्यांनी शिक्षणापेक्षाही शील महत्त्वाचं मानलं. एकदा GIP railway कामगार यांची परिषद होती आणि 1938ची गोष्ट आहे. त्या परिषदेचे अध्यक्ष बाबासाहेब होते. तिथे युवकांना उद्देशून ते काय म्हणाले होते की जर का एखादा शिकलेला सवरलेला माणूस त्याच्या अंगी शील आणि सौजन्य नसलं तर तो माणूस हिंस्र पशुपेक्षाही भीतीप्रद समजावा.
म्हणजे जरी तुमच्याकडे फक्त शिक्षण असेल तरी ते पुरेसं नाही. त्याच्यासोबत तुमच्याकडे नीतिमत्ता असली पाहिजे, तुमच्याकडे शील असलं पाहिजे. का असं म्हणतात बाबासाहेब? कारण अज्ञ जो माणूस असतो, अज्ञानी जो माणूस असतो, त्याला छक्के पंजे खेळता येत नाही असं ते म्हणतात. शिकल्या सवरल्याला ते जमतात. म्हणजे बघा, बाबासाहेबांनी शिक्षणाला अतिशय अनन्यसाधारण महत्त्व दिलंय ते तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे. पण त्याही पेक्षा अधिक महत्त्व त्यांनी नीतिमत्तेला आणि शिलाला दिलंय आणि हे त्यांच्या जीवन चारित्र्यावरूनच आपल्याला दिसून येतं. बुद्ध धम्म त्यांनी स्वीकारला तो 14 ऑक्टोबर 1956ला, पण त्या आधीच ते सर्व पंचशीलाचं पालन करत होते. काय आहेत पंचशील? तेच तर सर्व त्यांच्या चारित्र्यात आपल्याला दिसून येतं की ते पालन करत आले. म्हणून या नेत्याला आपण सर्वच नमन करतो. अशा या महान आणि थोर नेत्याची आपण जयंती साजरी केली आणि या जयंतीनिमित्त मला इथे बोलावले त्याबद्दल मी आपली अत्यंत आभारी आहे. इतक्या शांतपणे आपण माझं भाषणही ऐकून घेतलं त्याबद्दलही मी आपली अतिशय आभारी आहे. बस एकच विनंती आहे की डॉक्टर आंबेडकर फक्त 14 एप्रिलपर्यंत मर्यादित नाहीत. त्यांचे विचार रोज वाचायचे आहेत, खास करून भगिनी मंडळ. इथे बरेचसं महिला मंडळ आहे. तुम्हाला माझी विनंती आहे, तुमच्या मुलींना, तुमच्या सुनांना बाबासाहेब वाचायला लावा, बुद्ध वाचायला लावा, प्रेरित करा त्यांना. कारण एक स्त्री घडली तर ती एक पिढी घडवू शकते. एका जिजाऊने युगप्रवर्तक शिवराय घडवले. तुमच्यातही ताकद आहे, तुम्ही इतिहास घडवू शकता. गरज आहे त्या तेजस्वी विचारांची. म्हणून रोज वाचा, थोडं तरी वाचा, बुद्ध वाचा, बाबासाहेब वाचा, वेगवेगळे चर्चासत्र घडवा, निबंध स्पर्धा घ्या आणि अशाच प्रकारचे स्तुत्य कार्यक्रम घडवून आणा. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
हे चॅनल Anil Vaidya सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत 200पेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.